लाखो युवकांना नोकरीची सुरक्षा, शिंदेंनी महाराष्ट्रामधील नोकर भरती यंत्रणा कशी सुधारली? नोकऱ्या आणि संधींचा विचार केला तर महाराष्ट्र, विशेषतः मुंबई, लाखो भारतीयांसाठी स्वप्ननगरी. तरीही गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकऱ्या मिळवणं फारच कठीण काम होऊन बसलंय. पेपरफुटी, भरती घोटाळे आणि प्रशासकीय कामकाजामध्ये होत असलेल्या विलंबामुळे त्यामधील आवाहनं वाढलेली होती. त्यामुळे हजारो सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांना त्याचा फटका बसायला सुरुवात झाली आणि युवकांचा सरकारी नोकरीवरील आणि सरकारी यंत्रणांवरील विश्वास देखील उडायला सुरुवात झाली. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवकांच्या मनामध्ये आशेचा किरण जागवला. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली अलीकडील काळामध्ये झालेल्या सुधारणांमुळे महाराष्ट्राच्या भरती प्रक्रियेमध्ये परिवर्तन झाल्याचं दिसून आलंय. नोकर भरतीमध्ये पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि कार्यक्षमतेवरती भर देऊन सरकारी नोकऱ्यांच्या भरतीला आकार देत आहेत आणि राज्यभरामधील विकासात्मक उपक्रमांना त्यामधनं चालना मिळू लागली आहे. पेपरफुटींचे आरोप, परीक्षा यंत्रणा बदनाम. वर्षानुवर्ष परीक्षेचे पेपरफुटीचे प्रकार आणि नोकर भरती घोटाळ्यांनी महाराष्ट्रामध्ये चर्चा होऊ लागली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा, महाराष्ट्र आयोग विभाग भरती परीक्षा आणि तलाठी परीक्षांसह महत्त्वाच्या परीक्षा भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे गाजल्या आहेत. विशेषतः दोन हजार वीस ते दोन हजार बावीस दरम्यान या परीक्षांची तयारी करणाऱ्या हजारो उमेदवारांची निराशा झाली. दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा पुण्याच्या सायबर पोलिसांनी अधिकारी आणि खाजगी कोचिंग सेंटर्सचा समावेश असलेल्या भ्रष्टाचाराच्या जाळ्याचा पर्दाफाश करून मोठ्या प्रमाणावरती तपास सुरू केला, तेव्हा यामध्ये पंचवीसहून अधिक जण अटक झाले. त्यानंतर भरती प्रक्रियेमध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज भासू लागली. पारदर्शकतेसाठी यंत्रणेमध्ये सुधारणा. परीक्षांमधील एकंदर गेल्या काही वर्षात झालेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमुळे अखेर महायुतीचं सरकार स्थापन होताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पारदर्शकपणा आणण्याचा चंगच बांधला. या परीक्षांच्या प्रणालीमध्ये व्यापक सुधारणेसाठी योजना सुरू केली. गेल्या दोन वर्षात त्यांच्या प्रशासनानं विविध राज्य विभागांमध्ये एक लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांची यशस्वीपणे भरती केली आहे.
या उपक्रमाचा एक कोनशिला म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगचं परिवर्तन, जे आता संघ लोकसेवा आयोग बरोबर त्याचे मानक अधोरेखित करू लागले आहे.